श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 74. सद्गुरू खरा जीवनसाथी. तेरे मेरे सपने अब एक रंग है, हो जहां ले जाए राहे हम संग है. तेरे मेरे दिल का तय था एक दिन मिलना, जैसे बाहर आने पर तय है फूल का खिलना. ओ मेरे जीवन साथी, तेरे दुख अब मेरे, मेरे सुख अब तेरे, तेरे ये दो नैना चांद और सूरज मेरे. ओ मेरे जीवन साथी, लाख मना ले दुनिया साथ न ये छूटेगा, आके मेरे हाथों में हाथ न ये छूटेगा. ओ मेरे जीवन साथी. शैलेंद्र. गीतरचनेमध्ये किती ताकदवान मार्गदर्शन असते याचं ही रचना एक उत्तम उदाहरण आहे. अवधूत अवलिया दत्तावतार सद्गुरूंना काहीच व्यर्ज नसते, अगदी फिल्म संगीत सुद्धा, कारण ते जे जे चांगले जनसामान्यांच्या हिताचे तेच वेचत असतात आणि ते आदर्श म्हणून सर्वांसमोर ठेवत असतात. त्यांचं हसणं, बोलणं, हातवारे, कृती, आचरण, विचरण, व्यवहार, कटाक्ष काहीच व्यर्थ नसतं. प्रत्येकात जगाच्या भल्याचा उद्देश भरलेला असतो. स्वामी समर्थ वरच्या मजल्याची माडीवर लावणी गुणगुणायचे, ती माडी, तो वरचा मजला म्हणजे परमेश्वर, त्याचं स्थान. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पूर्वी म्हणायचे, बहारो फूल बरसावो मेरा मेहबूब आया है. मेहबूब म्हणजे परमात्मा, तो आलाय, आता फुलांचा वर्षाव करा. आपल्या सर्व पुराणांमध्ये परमात्म्याने ज्या ज्या वेळी अवतारात असताना पृथ्वीवर लीला केल्या त्यात आपण वाचतो की त्यावेळी सर्व देवदेवी आकाशातून त्या लीला पाहत फुलांचा वर्षाव करत आहेत. फक्त अवधूत ते संस्कृतमध्ये न म्हणता सामान्य जनांच्या बोलीभाषेत सर्वांना लवकर समजावे म्हणून बोलतो. त्यामुळे त्याचं महत्त्व तसूभरही कमी होत नाही. अवधूत मानसन्मानाच्या पलीकडील असतो. त्यामुळे आपल्या कृतीमुळे लोक आपल्याला महत्त्व सन्मान देत आहेत की नाही हे त्याच्या खिजगणीतही नसते. त्याचं लक्ष फक्त त्याच्या फॉलोअर्सकडे केंद्रित असतं. मग तो शरीरात असो अथवा समाधीस्थ, त्याला कशानेही लिमिटेशन्स येत नाहीत. नाही तो शरीरात बद्ध असतो न समाधीत कोंडलेला.
समर्थ सद्गुरू आणि सत्शिष्याची प्रत्यक्ष भेट योग देश योग काल नियोजनाने होते तेव्हा ती घडी खरोखरच पुष्पवृष्टीची असते. फक्त ही वृष्टी अदृश्य स्वरूपात असते. यानंतर दोघांचं वेगवेगळे स्वतंत्र अस्तित्व असं राहतच नाही. निसर्ग नियमानुसार दोन शरीरे जगाला दिसतील, पण ते व्यवहारापुरतं मर्यादित असतं आणि जगासाठी एक भ्रम असतो. दोघांनाही जेव्हा जगाचा त्रास वाढतो तेव्हा ती वेळ सद्गुरू समाधीची आहे हे पक्कं गणित आहे. समाजाचा त्रास वाढला तेव्हा प्रभू रामचंद्र शरयू प्रवेश करते झाले. समाजाचा उपद्व्याप वाढला तेव्हाच श्रीकृष्ण परमात्म्याने शिष्य उद्धवास पादुका देत हिमालयात धाडलं आणि स्वतः स्वलोक गमन केलं. प्रत्येक अवतारात अवतार समाप्तीची जवळपास हीच पार्श्वभूमी आहे. शिष्यांना त्रास देणारे जमले किंवा आपल्यामुळे भक्तांना, आश्रितांना, शिष्यांना त्रास व्हायला लागला की अवतार शिष्यांना स्वतःपासून इप्सित स्थळी पाठवून देतो आणि स्वतः समाधिस्थ होतो किंवा अवतार गुप्त ठेवतो. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.